नम- नमस्कार मित्रांनो, समोर बघताय ते तालुका पंढरपूर, गाव शंकरगावमधील असणारे मदने यांचा हा जातिवंत रेडा बघू शकताय. खरं तर हा या म्हशा रेड्याची चौकशी केल्यानंतर मालकाने सांगितलेलं आहे की हा गायकवाड सरसंच्या आगाज नावाच्या म्हशीची पैदास आहे. आणि एवढा करंटन पारा रेडा बघा, त्याचं बुजणं असेल, लाजणं असेल, प्युअर पंढरपुरी रेडा कसा असतोय तर हे आपल्याला समोर बघायला दोन्ही डोळ्यांना गारसा आणि बुजणं बघा, अगदी एवढी बलदंड ताकद, बलदंड शरीर असताना सुद्धा पण मारत नाही, अगदी गरीब. हे असं चुकूनच जनावर एखादं जन्माला येतं. आणि आपण या मालकांचा पुढं गोटाही बघूया. म्हणजे प्रसिद्धीपासून लांब असणाऱ्या पण जातिवंत म्हशी असणाऱ्या, गरम म्हशी असणाऱ्या मालकांचा गोटा आपण बघणार आहोत. आणि हा रेडा बघितला तर एकंदरीत खूप जबरदस्त, खूप पैदास करण्यासाठी एक नंबर जातिवंत जो रेडा म्हटला जातो तो असणारे सर्व गुण या रेड्यामध्ये आहेत. हा रेडा पंढरपुरी बघा, त्याचं लाजणं असेल, बुजणं असेल आणि शहाणपण असेल, या सगळ्या गोष्टी या रेड्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. हा रेडा आणि आता मालकांचा आपण काय करूया तर आपण आता त्यांचा एकंदरीत गोटा बघूया.
घे तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
एक मिनिट.
गोरी मधनं वरण व्हायला लागेल तुला.
बघू शकताय घोंगड मालक दावायला लागले तर हे मसराचा ताव बघा, हे बघा किती करंट आहे. बास बास बास, म्हैस म्हैस बघा बघा ही करंटन पारा म्हशीचा काय आहे ताल बघा. बास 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 आहे, बास बास.
एवढा नाही मारत नाही.
हे असणारी बघा म्हैस काय ताव आहे ही. हे अशी जनावर चुकूनच गोट्यात जन्माला आणि एवढी गरम चुकून. ह्या म्हशीचं नाव काय आहे समोरच्या? चतुर. बघा हे असणार. बास बास बास. हे हले लागेल लागेल.
ए चतुर उडान उडान.
ए बास बास.
उडान घे.
हे एवढ्या करंटाच्या म्हशी चुकूनच बघायला मिळते त्या.
सोडायची देवडांना.
नको
काय कशी करते?
बघायचे का?
बघा तेवढी उडान तेवढी.
सोडा सोडा मग.
उडान. ए, उडान.
आलो आलो.